केळ पण पोसवली आहे बघा, ते बघा अगदी मस्त झालाय बघा. पानं वगैरे बघा केळीची कशी सुकलीत आहेत. हा सुगंधच भारी हा केळीच्या पानाचा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलाय करून. हे बघा किती भारी झालाय बघा, कलर पण भारी आलाय, मऊ लुसलुशीत. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने काकडीचा धोंडस करून दाखवणार आहे. इथे मी अशी काकडी घेतली आहे बघा, ह्याच्यापेक्षा पण मोठं असतं तवसं असतं हा, पण तवशाचा पण चांगला लागतो धोंडस. पण इथे हाता मी ही काकडी घेतली आहे. तुम्हाला जर मोठी काकडी नाही मिळाली ना, छोटी काकडी घेतलात तरी पण चालेल. हा आता कसं हे काकडीचं सीझन आहे ना, बरेच दिवस म्हणजे बरेच वर्ष राहिलं होतं बाबे करायचं हे.
होय.
हा <laughs> काकडीचा धोंडस, पण आज मी तुम्हाला हा करून दाखवते अगदी पारंपरिक पदार्थ. आणि आता मी कसं तुम्हाला मापात दाखवणार आहे, त्यासाठी आपल्याला ना कुठला तरी एक पेला तरी घ्यायचा, नाही तर वाटी तरी घ्यायची आणि त्या अंदाजानं आपण करायचं, म्हणजे धोंडस चांगला रुचकर गोडसर अगदी चांगला होतो. इथे मी हे एक वाटी असे तांदूळ घेतलेत आहेत. तांदूळ कुठला पण तुम्ही घरात जो वापरताना तांदूळ तो बासमती घेतलात ना तरी पण चालेल, त्याची पण चव अगदी भारी लागते. हा असे मी हे इथे रेशनचे तांदूळ घेतलेत आहेत. हे बघा जाड असे घ्यायचे. एक वाटी गूळ घेतलाय. गूळ इथे ना आपल्याला असा किसून घ्यायचा आहे, सुरीवर विलीवर ना असं किसून घ्यायचं. हे बघा म्हणजे विरघळतो लवकर, मग म्हणून खडे नाही ठेवायचे अजिबात. आणि अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलंय, समजलं ना. एक वाटी तांदूळ, एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी ओलं खोबरं, हे प्रमाण फक्त बरोबर घ्यायचं. एक चमचा वेलची पावडर, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे थोडंसं, आणि दोन चमचे इथे मी तूप घेतलाय. तूप आपल्याला कसं दोन चमचे, आता हे एक वाटी मोठी आहे ना, मग त्याच्यासाठी मी दोन चमचे तूप घेतलाय. तुम्ही छोटी वाटी अशी घेतलात ना तर एक चमचा तूप टाकला तरी पण चालेल असं. आणि ही काकडी बघा. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, तांदळाचा रवा काढून घ्यायचा आहे, कारण का पारंपरिक पद्धत आहे. ह्या पद्धतीने जर जरा एक दिवस तुम्ही केलात ना, रव्याचा पण करतात, पण आपल्याला ह्या पारंपरिक पद्धतीने तांदळाचा रवा काढून हा धोंडस बनवलात ना की तुम्ही रोज तोच बनवाल. काय हवे हा असं.
होय, नेहमी ह्याच पद्धतीने बनवाल.
त्यासाठी आपल्याला हे तांदूळ आहेत ना स्वच्छ दोन तीन वेळा असे धुवून सुकवून घ्यायचे आहेत चांगले. सुकवून नंतर आपल्याला ते भाजायचे आहेत, ते दाखवते तुम्हाला. हे बघा तांदूळ असे मी धुवून घेतले, असे चालणीत घ्यायचे म्हणजे पाणी सगळं नितळतं मग. आणि हे तांदूळ आपल्याला ना फॅन खाली सुकवला तरी पण चालेल किंवा उन्हात सुकवलात ना तरी पण चालेल. आणि हे तांदूळ आपल्याला असे धुवून ना सुकवून ठेवायचे, मग कधी पण आपल्याला हा ना धोंडस करता येतो. काय हवे पटकन होतो, घाई गडबड मग लागत नाही.
हा, पटकन होतो.
मग म्हणाल काय उशीर लागतो त्याला, मग वेळ लागतो, मग एवढा तांदळाचा तांदूळ एवढे भा धुवायचे आहे, सुकणार कधी, मग भाजायचे आहेत, मग त्याचा रवा काढायचा आहे, असं मग टेन्शन नाही आहे. एक दिवस आपल्याला काय करायचे आहे, अर्धा किलो असे तांदूळ ना घेऊन आपण धुवून स्वच्छ सुकवून असे भाजून रवा काढून ठेवायचा. एक वेळ भाजून ठेवला तरी चालेल, रवा आपण नंतर काढू शकतो. काय हवे
हा, मिक्सरला पटकन फिरवता येतो.
फिरवता येतो मग. हे बघा असे काढून ठेवा, म्हणजे का लगेच होतो मग. सकाळच्या वेळेत घाई गडबडीत वगैरे मग टेन्शन नाही मग होत. इथे मी तांदूळ असे सुकवून घेतलेले आहेत. हे बघा कढई ठेवली आहे. हे बघा कढई पण तापली आहे आणि तांदूळ आपल्याला हे असे भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ पण आपल्याला असे खमंग मस्त भाजायचे आहेत हा, तरच तो रवा पण चांगला निघतो आणि मग चव पण धोंडसला कशी चव पण चांगली लागते. म्हणून आपल्याला हे तांदूळ असे चांगले मस्त परतत परतत राहून असे भाजून घ्यायचे. हे बघा अशा रंगावर आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे. बघा कसे खरपूस भाजले त्यात मस्त. काय हवे मग करपवायचे पण नाही आपल्याला, आणि असे खरपूस असे भाजून घ्यायचे.
होय, अजिबात करपले नाहीये.
बघा काढून घेते आणि हे थंड करून घ्यायचे. तांदूळ बघा हे असे थंड झाले आहेत. आता आपल्याला ना हे तांदूळ आहेत ना मिक्सरला रवा काढून घ्यायचा आहे त्याचा, आणि हे एकदम जास्त नाही लावायचे आहे, थोडे थोडे घेऊन आपण रवा काढायचा आहे, म्हणजे का रवा मग चांगला निघतो, म्हणजे पीठ होत नाही असं. म्हणून थोडे थोडे आपल्याला हे घ्यायचे. दाखवते तुम्हाला मी. असं जास्त असं भरून भांडं घेतलात ना की तसं होत नाही, मग रवा निघत नाही चांगला.
हा, असं काय काय वेळेला पीठ पण होतं, जास्त वेळा फिरवतो ना आपण.
हा पीठ पण होय असं. हे बघा असा मी रवा काढून घेतलाय. हे बघा असा. आणि सगळं मी ह्या भांड्यात आता काढून घेते. मस्त तयारी झाली आहे बघा. रवा काढून घेतलाय, तांदळाचा रवा काढून घेतलाय. आता आपण काकडी कापून घेऊया. काकडी बघायची हा चाकून जरा, कडू पण असते एक एकदा. काय हवे असं.
होय.
हे बघा तवसा आहे, हे जून आहे बघा. हा, आणि बिया आपल्याला असे ह्या काढून घ्यायच्या आहे बघा. जून काकडीचा ना धोंडच चांगला लागतो नाही हवे?
होय, चव मस्त लागते.
हा, आणि काकडी आपल्याला अशी किसून घ्यायची. हे बघा अशा किसणीवर किसलात ना की पाणी पण चांगलं पडतं मग काकडीचं, सुकी सुकी पडत नाही.
होय.
हे बघा असं घ्यायचं, सालं सकट घ्यायची, म्हणजे हाताला पण किसणी लागत नाही. हे बघा अशी.
आता मी अशी सगळी काकडी अशी किसून घेते. सगळी म्हणजे किती माहिती आहे, आपण अंदाज घ्यायचा. आपण एक वाटीचा माप घेतलेला आहे ना, मग आपल्याला दोन वाट्या काकडीचा किस घ्यायचा आहे, असं मापून घ्यायचा. हे बघा काकडी इथे किसून घेतली आहे. हे बघा ही एक वाटी अशी पाण्यासकटच घर घ्यायचं आहे आपल्याला, आणि ही एक वाटी, असे दोन वाटे आपल्याला हे हा काकडीचा किस घ्यायचा, पाण्यासकट घ्यायचा, हा पाणी नाही टाकून द्यायचं, कारण हे पाण्यातच शिजवायचं आहे ना आपल्याला, म्हणून.
होय.
हे बघा आता कढईत आपल्याला हा काकडीचा किस ओतायचा आहे. हा बघा पाण्यासकट ओतायचा. हा त्याच्यात आता आपल्याला हे किसलेलं गूळ टाकायचं आहे, म्हणून आपल्याला किसून घ्यायचं आहे. हा असं सुरीन वगैरे किसून घ्यायचं आणि हे गूळ काकडीत असं विरघळून घ्यायचं. हे बघा, आणि गूळ आपल्याला अशा रंगावर घ्यायचा आहे. हा असा रंग गुळाचा पाहिजे. धोंडस पण आपला चांगला होतो. कुठलाच पदार्थ तुम्ही बघा पांढरं गूळ ना घ्यायचं नाही, अशा रंगावर आपण हे गूळ घ्यायचं.
होय.
अगदी धोंडस इतका मस्त ना.
म्हणजे चव पण वाढते आणि रंग अतिशय सुंदर दिसतो.
हा होय. हे बघा गूळ चांगलं असं वितळलं आहे सगळं आणि कड पण आलाय काकडीला. बघा असा कड काढून घ्यायचा. हा जास्त आटवायचा नाही आहे, फक्त गूळ वितळवून असा कड काढून घ्यायचा. आणि आता आपल्याला ह्याच्यात वेलची पावडर टाकायची आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं ह्याच्यात, गोडाचा पदार्थ आहे ना म्हणून थोडंसं टाकायचं, चव चांगली लागते. आणि तूप टाकायचं आहे बघा, आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे बघा अशी, म्हणजे रंग भारी येतो, गुळाचा रंग आहे. थोडीशी अशी हळद टाकायची म्हणजे कलर चांगला दिसतो चांगला.
हा, रंग वाढतो आणखी.
हा चांगलं हे परतून घ्यायचं. आणि आता आपल्याला हा तांदळाचा रवा टाकायचा आहे बघा, आणि चांगला असा मिक्स करून घ्यायचा. हा गॅस कमीच करायचा आपल्याला.
आईन पण आग इथे कमी केला नाही.
हा असा मिक्स करून घ्यायचा. आणि आता आपल्याला ह्याच्यावर ना ओलं खोबरं टाकायचं आहे. ओलं खोबरं टाकायला बाकी विसरू नका. हा गुळाची खोबऱ्याची चवच भारी काय हवे.
चव एक नंबर लागते. हा, कुठल्याही पदार्थात बघा गुळ खोबरं असलं ना की चवच चांगली येते.
हा चांगली लागते. किती भारी झालंय बघा. कढई कशी जरा जाड घ्यायची नाही हवे.
हा, करपत नाही मग.
हा आणि गॅस पूर्ण आपल्याला कमी करायचा आहे आणि ह्याच्यावर असं झाकण ठेवायचं आहे आधी.
आणि दोन मिनिटं वाफ लावून घ्यायची फक्त. केळ पण पोसवली आहे बघा, ते बघा, ते खोक्याची पण तुम्हाला भाजी करून दाखवलेली आहे हा, ती तशी बनवा तुम्ही. आणि दुसऱ्या पद्धतीने पण तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि आता आपल्याला कसं मोकलतो म्हणजे धोंडस वाफवायचं आहे, पण मी आज ना केळीच्या पानातच वाफवणार आहे. का म्हणजे कसं हळदीच्या पानात पण वाफवतात, पण केळीच्या पानातला पण सुगंध भारी काय हवे.
मस्त येतो सुगंध.
हां असं हे बघा दोन मिनिटं झालीत आहेत. असं उतरून ठेवायचं आहे आपल्याला. असा टोप घ्यायचा आणि त्याला आपल्याला असं ना तूप लावायचं आहे बघा, म्हणजे खाली चिकटत नाही, निघतो चांगला, मग कडा वगैरे अशी सुटते चांगली. हे बघा. आणि हा गरम गरमच असताना बघा आता हा कच्चा दिसतोय ना, वरवर असे कच्चे दिसतात आहेत तांदूळ असे. आणि गरमच असताना असा हा धोंडस आपल्याला हा टोपात काढायचा आहे बघा. आणि असा कावेलत्यान असा दाबायचा बघा, असा घट्ट दाबायचा चांगला, तर वड्या मग चांगले पडतात. आणि नाही तर अशी वाटी घ्यायची बघा आणि वाटीन असा दाबायचा बघा. गरमच असताना आपल्याला लगेच लगेच करायचं आहे. अशी केळीचं पान ठेवायचं हा. हळदीची पानं तुम्ही घेतलात ना तरी पण चालेल हा, सगळ्यांकडेच कसं हळदीची पानं असतात असं नाही ना हवे.
होय, केळीचं पान कसं सहज मिळतं.
हा असं हा सुगंधच भारी केळीच्या पानातलं पण.
बाजारात जरी गेलात तरी मिळेल तुम्हाला सहज. होय.
आणि असं झाकण ठेवायचं, असं ठेवायचं झाकण आपल्याला, म्हणजे वाफ चांगली लागते मग. आणि थोडा वेळ ना हा टोप आपल्याला गरम करून फक्त घ्यायचा बघा, असा थंड लागतो ना, फक्त गरम करून घ्यायचा, म्हणजे का तव्यावर ठेवल्यावर मग वाफ लगेच लागते चांगली आणि शिजतो पण चांगला वाफेवर मस्त.
हां.
हा बघा टोप असा गरम झालाय, आता आपण उतरायचा आहे टोप तो, हे बघा. आणि आता आपल्याला असा तवा घ्यायचा आहे, असा तवा पण चांगला असा तापवून घ्यायचा. तवा बघा असा तापलाय. आणि आता आपल्याला असा हा टोप ठेवायचा तव्यात आणि गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे. मी पण अशी चूल बघा पूर्ण कमी करते, पंधरा मिनिटं वीस मिनिटं असा वाफवून घ्यायचा. म्हणजे का पंधरा मिनिटं झालीत ना की आपण जरा बघायचं वाफलाय की कण दिसतात आहेत काय, कण दिसायला नको आहेत आपल्याला, म्हणजे रव्याचे त्या कण दिसायला नको, शिजायला पाहिजे चांगला. हे बघा चुलीवर जर करत असाल ना असं एक लाकडावरच आपल्याला ही वाफ द्यायची आहे बघा अशी. आणि तुम्ही गॅसवर करत असाल तर गॅस पूर्ण कमी करायचा आणि हे वाफ लावायची आहे ह्याला आपल्याला. पंधरा वीस मिनिटं झालीत आहेत बघा, बघायचं आपण हा.
बघा मस्त अशी वाफ लागली आहे, अगदी सुगंध पण भारी येतोय ना अबे.
मस्त येतोय, घमघमाट सुटलाय.
हा हे बघा केळीची पानं पण चांगली अशी सुकलीत आहेत. आणि बघायचं आपण, हा बघा कच्चा दिसत नाही आहे, कडा पण सुटली आहे बघा, आताच कडा सुटली आहे बघा टोपाची. हे बघा चांगला असा शिजला आहे बघा. आणि परत आपल्याला असं ठेवायचं आहे झाकण. हा बघा, आणि उतरून आपल्याला ना हा टोप थंड करून घ्यायचा. थंड झाल्यावर मग कसा निघतो पण चांगला आणि सुटतो पण चांगला, कडा आपणच अशी सुटतात मग. टोप पण बघा थंड झालाय, अगदी मस्त झालाय बघा. पानं वगैरे बघा केळीची कशी सुकलीत आहेत. हा सुगंधच भारी हा केळीच्या पानाचा. आणि हे बघा सुटलाय टोप, कडा पण सुटल्यात आहेत बघा आपणच. हे बघा अशी सुरी घ्यायची नाही तर काविलता घ्यायचा आणि अशा कडा मोकळ्या करायच्या बघा. अगदी मऊ लुसलुशीत काय हवे, भारी मग.
एकदम केकपेक्षा भारी. आमचा हा कोकणी केक नाही.
होय होय. आणि ह्या टोपावर असं ताट मारायचं हे बघा, आणि टोप असा उलटा करायचा आणि टोपावर असा हे बघा असा हात मारायचा आणि बघायचा कसा झालाय बघा. अगदी भारी झालाय, मऊ लुसलुशीत आणि भाजलाय पण बघा मस्त, अगदी करपला नाही आहे, जेवढ्याच तेवढा असा भाजलाय काय अबे.
होय, मस्त भाजलाय.
हा, आणि ही बाजू भाजलेली बाजू आहे ना, खायला पण चांगली लागते.
होय, खरपूस मस्त लागतो खायला.
हा मस्त लागते. दिसतोय ना केक सारखा बघा. आता तुम्हाला कापून पण दाखवते हा तुकडे करून. अगदी भारी झालाय, लुसलुशीत काय हवे.
होय, मस्त मऊ लुसलुशीत.
मग अगदी कठीण नाही आहे बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलंय करून. हे बघा किती भारी झालाय बघा, कलर पण भारी आलाय काय हवे.
मस्त दिसतोय.
हा म्हणून सांगते तुम्हाला, गूळ पण तसंच आपल्याला घ्यायचं आहे. कसा झालाय बघा मस्त, या खायला, मऊ लुसलुशीत बघा. बघितलात ना किती सोप्या पद्धतीने आणि मापात दाखवल्यामुळे कसं सोपाच वाटणार काय हवे मग.
होय, झटपट होतो.
आणि किती भारी झालं आहे बघा, आणि कण कण अगदी मोकळे झाले आहेत काय हवे.
होय मग.
आणि हा कसा धोंडस तुम्ही रात्री केलात ना तरी पण चालेल, आणि सकाळी चहा बरोबर खाल्लात ना तरी पण चालेल, चांगला लागतो. आणि मी मग सगळं सांगितलंय ना तुम्हाला रवा वगैरे काढून ठेवायचा, तसा तुम्ही नक्की काढून ठेवा आणि अचानक असा हा पटकन हा काकडीचा धोंडस करून बघा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा हा. आणि असाच्या असा तुम्ही हा काकडीचा धोंडस आहे ना नक्की करून बघा.